बच्चू भाऊ आज आपली नायगाव बिरुली मतदारसंघामध्ये प्रचंड सभा आहे त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात नाही मला असं वाटतं का या सगळ्या सभेचं आम्ही एकंदरीत सभेच्या माध्यमातून आम्हाला विचार पर लोकांपर्यंत न्यायचे आहे सध्या <ण्या> दोन्ही पक्ष काँग्रेस आणि भाजपा ही जाती आणि धर्मामध्ये तेळ निर्माण करून मत घेण्याची जी काही प्रॅक्टिस त्यांनी सुरू केली त्याला तोडाचं आहे आणि मुद्दा आणि आमचे प्रश्न हे घेऊन खऱ्या अर्थानं राजकारण झालं पाहिजे आपण सत्तेमध्ये दे असताना देखील सत्तेतल्या लोकांना त्यांनी जे काही चुका केल्या त्यानंतर तुम्ही एक कडक भूमिका घेऊन वागणारे एक प्रखंड नेते आहात क्या मला असं वाटतं का इथं सत्ता नेता महत्वाचा नाही पक्ष महत्वाचा नाही मायबाप शेतकरी शेतमजूर महत्वाचा त्यासाठी भांडलो पाहिजे हे आमचं आतापर्यंत बरीत राहिलं ते कायम राहील आपण महाराष्ट्रामध्ये किती उमेदवार एकूण महाशक्ती मिळून एकशे बावीस आणि प्रहारचे चाळीस पीवीला बघून नांदेड जिल्ह्यातले काही नेते बीजेपी काँग्रेसमध्ये गेले काँग्रेसमध्ये बीजेपी आले आणि तेच उमेदवार आहेत त्याबद्दल आपण काय करतो नाही आता काय पक्ष हा विषय संपलेलाच आहे निवडणुकीपुरता आणि निवडून येण्यापुरता पक्ष आता राहिलेले आहे लोकांनी ते लक्षात घेतलं पाहिजे जर पक्ष हा सगळा फेरबदल जेव्हा निवडणुकीच्या माध्यमातून होत राहतो तेव्हा लोकांच्या भूमिका ठाम असणं गरजेचं आहे का आम्ही शेतकऱ्याच्या संदर्भात यांच्या भूमिका पक्षाच्या काय आहे निवड भूमिका असून चालणार नाही तर त्यांनी घेतलेले निर्णय काय होते तर काँग्रेसनं स्वामीनाथन स्थापित केला दोन हजार चार पासून त्याचा अजून अंमलबजावणी काँग्रेसने केली नाही भाजपाने केली नाही आणि त्याच्यामुळं आता आघाडी युती सोडून महाशक्तीकडे लोकांना खरं तर इथं आलं पाहिजे भाऊ आपण कुठला अजेंडा घेऊ महाराष्ट्रामध्ये विधानसभा लढवत इथे आर्थिक विषमता आहे आणि आर्थिक विषमतेचाच अजेंडा आहे एकंदरीत बजेटमध्ये सहा लाख कोटीच्या बजेट मध्ये शेतकरी मजूर कामगार आणि आमचे दिव्यांग बांधव असू दे का या सगळ्यांच्या वाट्याला येतं किती तुम्ही सांगा पंच्याहत्तरव्या वर्षा मध्ये अजूनही शाळेची व्यवस्था चांगली झाली नाही हॉस्पिटल चांगले करू शकले नाही तुम्ही आम्हाला भाव देऊ शकलं नाही आजही सोयाबीनचे भाव तीन ते साडेतीन सोयाबीन विकावं लागतं कापूस पाच हजाराच्या वरते ते जात नाही आहे तर या सगळे सगळे विषय घेऊन आम्ही खरंतर लोकांसमोर जातो विविध योजना महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री आमदार चाळीस हजार कोटीचं कर्ज झालेलं आहे याबद्दल आपण काय सांगणार कशामध्ये महाराष्ट्राला चाळीस हजार कोटीच देणार कर्जाचा काही विषय नाही हो पहिले ते बजेट कोणासाठी वापरते ते महत्वाचं आहे ना आज बजेटचा पंच्याहत्तर टक्के वाटा हा प्रशासकीय खर्चावर होतं म्हणजे प्रशासनावर खर्च होतं आणि सामान्य माणसाच्या वाट्याला दहा टक्केसुद्धा येत नाही म्हणजे गावात शंभर रुपये आले तर तो प्रशासकीय खर्च कर्मचारी अधिकारी आणि नेत्यांवर जर एवढा खर्च होत असेल आणि जास्त संख्येनं असणाऱ्या लोकांसाठी तुम्ही दहा टक्के ठेवत नसेल तर त्याविरोधात लढलो पाहिजे उमेदवारांचा एवढा घात करून टाकला त्यांनी म्हणजे एक तर निर्णय उशिरा घेतला निर्णयच घ्यायला नाही पाहिजे तो तुम्हाला उभं करायचं नव्हतं तर कशाला तुम्ही अर्ज भरायला लावले कशाला तुम्ही ती धावपड करायला लावली आपण ह्याच्यामुळं त्या उमेदवारांना पैसे नसताना जो काही प्रयत्न केला नाव यासाठी म्हणा किंवा त्या मतदारसंघात फिरण्यासाठी जो प्रयत्न केला तो कार्यकर्ता झाला ना एक तुमचं त्यांच्या बाबतीत समर्थन करण काय एका जातीवर निवडणुका लढल्या जात नाही हे मान्य आहे पण एका जातीवर निवडणूक कोणी लढू पण नाहीये कारण ते लोकशाहीला घातक आहे आपल्याला काय गेल्या वेळेत आता त्यांनी वावरच ठेवलं नाही कोणाचं उतर काय पावर चाललं नायगाव मदारसंघामध्ये तुम्ही गजानन चव्हाण यांना उमेदवारी दिलेली आहे त्यांच्याबद्दल गजानराव एक सा, सामान्य कार्यकर्ता आहे तो प्रचंड सामान्य माणसाबद्दल त्याची आस्था आहे आणि राजकीय दृष्ट्या त्यांनी जे काही आज झेप घेतली त्याला आमच्या शुभेच्छाच आहे अखेरी लढाई ही कार्यकर्त्यांनी लढली पाहिजे पैसा आणि सत्ता आणि जातीच्या समीकरणात तो बसत जरी नसला तरी कार्यकर्ता म्हणून तो निश्चितच मजबूतीनं समोर येईल अशा आमच्या अपेक्षा आहेत तो पूर्ण करेल काँग्रेस म्हणते की संविधान बदलणारी भाषा बीजेपी करत आहे आपल्याला काय वाटतं तर काँग्रेसनं कोणत्या संविधानाचा वापर केलाय तुम्ही सांगा काँग्रेसनं संविधान किती आम्ही पाहतो त्याला खिडखिड करून आहे भाजप तर करतच नाही म्हणजे त्याचं तर पायमल्ली रोज करतं पण काँग्रेसवाल्यांनी काय संविधानाचं काय सत्व आहे ते जर सत्व ठेवलं असतं तर आज देशाचं चित्र वेगळं राहिलं असतं मनोहर पाटील एका ठिकाणी म्हणले महायुती आणि महाविकास आघाडी भाऊ आहे आघाडीला दिला नाही असं ते मला माहित नाही तुम्ही विचारलं पाहिजे थोडंसं いいですね。